काय मालकाचं नाव काय?
विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपशिंगे यांचा चित्र्या.
कुठला आहे बैल?
हे अपशिंगेचा.
आप शिंगेचा.
हा, तालुका सातारा, तालुका जिल्हा सातारा.
तालुका? तालुका जिल्हा सातारा. आतापर्यंत कुठं प्रथम बक्षीस क- पटकवलेलं तुमच्या बैलांना?
ब- बैलांना तीन शाईन एक बुलेट जिंकली.
तीन शाईन एक बुलट.
एक बुलेट. हा.
आणि हा जे खासदार केसरी आहे हा कोणत्या मैदानात झालेला तुमचा बैल?
हा मुंबईच्या मैदानात झालता तो.
मुंबई.
हा, तिथं बुलेट गाडी जिंकली होती.
बुलट गाडी.
हा.
सध्या आज कोणात पायरा आहे बैला तुमच्या?
आज ते कोडी लाल ना बाई. हा.
वडिलांना तुमच्या. तुम्ही त्यांचे चिरंजीव.
हा.
दोन्ही का तुमचे बैल?
हा, हे हे त्याची पायदास आहे चित्र्याची.
म्हणजे याचा मुलगा आहे हा.
हा.
खूप मोठी गोष्ट समजा आज मैदानात तुम्ही बाप पण आणला, मुलगा पण आणला, म्हणजे घर घरच्या गाईची पैदास करेल तुम्ही चित्र्याची.
लेख पण आणला हो. हा, घरच्या गाईची.
धन्यवाद तुम्ही shankar pat युट्यूब चॅनलला शॉर्टमध्ये मुलाखत दिली त्याबद्दल खूप आभार.
धन्य धन्यवाद.
कुठल्या बैलाची पैदाश म्हणले?
हे मोठ्या चित्र्याची.
मोठ्या चित- मोठ्या चित्र्याची पैदास.
हो.
आज अं, सध्या वय किती आहे वासराचं?
हे आता दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा.
हो का? आज अं, पळणार आहे पाच लाखाच्या मैदानात.
हा, आज पळणार आहे. हो.
कोणत्या गटात गाडी लागली तुमची?
ते सहाव्या गटात.
सहाव्या गटात.
हा.
आणि चित्र्याची
चित्र्याची बावीस मध्ये.
बावीस मध्ये.
हो.
आणि त्याचा मुलगा,
हा, हे त्याचा मुलगा पायदास त्याची.
याचं नाव काय?
याचा छोटा चित्र्या.
याचं छोटं चित्र्या.
हा, फिरोजबाई फुलशोरा संभाजीनगर यांचा छोटा चित्र्या.
हो का?
हम्म.
म्हणजे वेगवेगळे हा विकलेला आहे का?
नाही नाही.
एकाच मालकाची?
हा.
धन्यवाद. नमस्कार दादा, जेवण चालू आहे वाटतं.
हा, जेवण झालं.
कोणाचा बैल आहे?
हा भुमरे.
मुली सरकार आपले खासदार का?
हा.
बस बस. काय नाव बैलाच?
गोलीगत.
गुलीगत. म्हणजे आपले जे खासदार आहे छत्रपती संभाजीनगर त्यांचाच बैल आहे का स्वतःचा?
हा, त्यांच्या चुलत भावाचा.
हो का? बरोबर.
त्यांच्या चुलत भावाचा.
काय वय बैलाचं?
तो दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये.
हा.
आज कोणा ते पायरा?
आज कॅप्टन मध्ये.
कॅप्टन मध्ये. कॅप्टन कोणता?
सोळा एक्क्याण्णव.
सोळा एक्क्याण्णव. हा बाजूचा.
हा.
हा कोणत्या मालकाचा?
हा माझा आहे स्वतःचा.
तुमचा स्वतः. तुमचं नाव काय?
संजय चाबुकस्वार.
संजय चाबुकस्वार.
चाबुकस्वार.
तुम्ही प्रॉपर इथलेच का?
नाही, खातगाव.
खातगाव. अच्छा. आज अं, किती वेळ गटात आहे गाडी दोघांची?
ही चौदा मध्ये बघ.
चौदा मध्ये आहे का?
चौथ्या तासावर.
तो दुसरा.
दुसऱ्यामध्ये.
धन्यवाद दादा, तुम्हाला shankar pat युट्यूब चॅनल खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुमचे पण.
ड्रायव्हर काय मालक कोण आहे? गाडी ते का? नमस्कार दादा. मालक कुठे भाई? शंकरपट युट्यूब चॅनल आहे आपलं. नमस्कार दादा. नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ.
शंकरपट युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
आज अं, कुठल्या मैदानात आला आपला बैल?
जांभळी, छत्रपती संभाजीनगर.
जांभळी, पाच लाखाच्या मैदानात.
पाच लाखाचा
कोणाचं पायरा?
पैरा तेजामध्ये.
त्याच्यामध्ये कुठला बैल आहे?
हा तिकडचा आपल्या भागातलाच बैल आहे. हा, त्यांचं काही गाव माहीत नाही, आपलं भावांना लावेल तो बैल.
गट अं, कोणत्या गटात आहे गाडी?
दुसऱ्या गटात पळणारे, दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या
दुसऱ्या गटात. बैल अं, हिंदकेसरी नाशिकला झाला.
हो.
बैलाचं वय आता सध्या अंदाजे?
काय नाही, फक्त दोन एक वर्ष आहे.
दोन वर्ष.
हो, दुसऱ्याचे.
दातात कसं आहे? दुसाचे.
हो.
कोणत्या गटात पळणार आहे गाडी?
द- दोन नंबर गटामध्ये पळणारे, चौथ्या तासाला.
हा. बैलाचं पूर्ण मालकाचं नाव सांगायचं.
शुभम राजू काटोले.
शुभम राजू काटोले, भारत,
हम्म, पारद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. काय अपेक्षा आहे बैलाकडून?
काही नाही भाऊ, आता फक्त फक्त बैल गुलालात राहिला पाहिजे बस, तेवढीच अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही.
सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या बैलाला.
हो, पूर्ण डायरेक्ट.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नाना प्रधान. नमस्कार भैया. कोण आहे मालक? हो का? काय आहे बैलाचं नाव?
रुद्र.
शंकरपट युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. बैलाचं नाव?
रुद्र.
मालकाचं नाव?
हरिभाऊ गायकी,
हो का? जिल्हा?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. प्रॉपरचा बैल तुमच्या मैदानात.
हो, प्रॉपर.
काय बैलाचं वय की काय आहे सध्या?
वय एक अठरा महिने.
अठरा महिने. कोणासोबत आहे पायरा आज?
देवमाने, संभाजीनगर.
हा बाजूला बांधलेला बैलच आहे का?
हो हो.
अच्छा. कितव्या कितव्या गटात आहे गाडी?
अ, वीस
गाडी वीस मध्ये आदत.
आदत.
आदत आदत वीस मध्ये.
आदत.
हो का? शंकरपट युट्यूब चॅनल मध्ये सर.
अरे ये गुरु आहे.
गुरु ये.
आपलीच राव ठेन ती मुलाखत.
चांगला गाड आहे आपला. अरे तुला मालूम आहे आपण फॅन फॅन कोणाचे इथं?
बावीस बावीस अकरा.
अरे बावीस अकरा. ए, इकडे सरक ना थोडा.
अरे ते फुसफुस करू ना.
जाऊ नको इतका.
नाही, जास्त जवळ नका जाऊ बाबा, बसू
जवळ.
नात करते का यावंच लागतं.
त्या.
हो. ये दौरली का हरण्या का दिख रहा है? ये दौरलीचा हरण्या नाही का? तिकडे जायचं ना.
आता हे जे पहिला फेरा आपण या
हा.
मालकाच नाव सांगा.
मच्छिंदर मानव.
कुठलं आहे बाई?
आखाद्वाडा आखाद्वाडा येरू.
आखातवाडा, वेरूळ. अं, कोणत्या गटात गाडी आज?
गाडी गट नाही सांगता येणार.
नाही का? कोणासोबत पाहिला?
अं, सोन्यास.
सोन्यासोबत. अं, आतापर्यंत कोणत्या कोणत्या मैदानात बैल पाहिला आपला?
भरपूर मैदान केले.
भरपूर केले. शंकरपटात?
चाळीसगाव शंकरपाटात बी केले, तिकडे गेलता.
अच्छा.
हो, तिकडं बी ते सरपंच व्हायला मध्ये गेला.
अच्छा अच्छा.
तिकडं फायरमध्ये चालू होता.
हो का?
हो, फायरच्या बाद मग ते तो दोन चार बायला भारी भारी बायला थांबायचं फायरमध्ये चाळीस गावाला तिकडं फायनल करेल. बैल दोन दात वाजतोय.
दोनदा ते अजून
हा, अजून दोन दात आहे.
इतकं मोठं शरीर बांधा म्हणजे तुमचा बैल तर दोनदा मोठा आहे.
हा, दोन दात.
चला, धन्यवाद दादा. शंकर पाटील त्यांना.
हो.
ये हमारे बबलू सेठ है, रायफल वाले. अरे भाई, मारेगा जाएंगे तो मार खाना.
अरे बंदी होणार आहे ते. चला. आजी दाजी त्यांची दाजी. आवाज अच्छा रे ना.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या बैलाची मुलाखत घेतली पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा.